आपल्याकडं राजकीय पुढारी, त्या पुढाऱ्यांची लफडी, त्यानंतर त्याच्यातनं होणारी प्रकरणं आणि ती प्रकरणं दाबण्यासाठी हे पुढारी कशा पद्धतीने लफडी करतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण अनेक वेळा ऐकल्या असतील. आज आपण अशीच एक घटना बघणार आहोत आणि त्या घटनेमध्ये तो पुढारी जो आहे तो कशा पद्धतीनं गुन्हा करतो, गुन्हा केल्यानंतर तो कशा पद्धतीनं लपवण्याचा प्रयत्न करतो, तरीही तो पो मग त्याला अटक केली जाते, नंतर त्याला शिक्षा होते, शिक्षा झाल्यानंतरसुद्धा तो याच्यातून कसा मार्ग काढतो आणि शिक्षा असतानासुद्धा कशी मौजमजा करतो, हे सगळं आज आपल्याला आजच्या या घटनेमध्ये बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे उत्तर प्रदेशामध्ये. उत्तर प्रदेशच्या लखीमपूर खिरी या भागामध्ये पेपर मिल कॉलनी आहे. या ठिकाणी घर नंबर आहे सी तेहतीस ऑब्लिक सहा आणि या ठिकाणी शुक्ला कुटुंब राहत आहे. आता या परिवारामध्ये दोन मुली आहेत. आता यांचं खूप घ म्हणजे एक मध्यमवर्गीय परिवार आहे, दोन रूम आहेत आणि दोन मुली आहेत. मोठी मुलगी आहे मधुमिता आणि लहान मुलगी आहे निधी शुक्ला. दोघीही मुली हुशार आहेत आणि मधुमिता जी आहे तिला कविता लिहायला आवडायचं, लेखनाची आवड होती आणि विविध कार्यक्रमात ती सहभाग घ्यायची आणि राजकीय व्यंगांवरती ती कविता करायची, व्यासपीठांवरती कविता करायची, मोठमोठ्या स्टेजवरती ती कविता करायची आणि तिच्या लिखाणामुळे किंवा तिच्या कवितांमुळे तिला चांगली प्रसिद्धी मिळत होती. आणि आता दोघी बहिणी ज्या आहेत त्या एकत्र राहत होत्या, सगळं काही सुरळीत चालू होतं. पण तारीख आहे नऊ मे दोन हजार तीन. आता हा दिवस उजाडला होता. आता लखनौचे बहुतांश सर्व वरिष्ठ पोलीस जे आहेत ते एका बैठकीमध्ये व्यस्त होते, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा मे या दिवशी ताजियाची मिरवणूक निघणार होती, त्याच्यावरती चर्चा चाललेली होती. मोहरमचा काळ होता आणि यामुळे त्या का ताजियाच्या मिरवणुकीमध्ये हजारो लाखो लोक सहभाग घेणार होते. त्यामुळे त्याची जी संरक्षण व्यवस्था आहे ती पार पाडायची जबाबदारी पोलिसांवरती होती आणि एक आव्हानात्मक परिस्थिती होती आणि त्यामुळे ती बैठक चालू होती. आणि त्याच वेळेस लखनौचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक, त्यांचं नाव आहे अनिल अगरवाल, यांना एक कॉल आला आणि एका महिलेची चार वाजता हत्या झालेली आहे अशी माहिती त्यांना मिळालेली होती. आता हे कळल्यानंतर पोलीस जे आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि त्यावेळेस साधारणपणे सात वाजायची वेळ झालेली होती. आता ते घर होतं madhumita shukla यांचं आणि घरामध्ये समोरच्या खोलीमध्ये मधुमिताचा मृतदेह पडलेला होता. तिची अज्ञात व्यक्तींनी गोळ्या घालून हत्या केलेली होती. महिलेला अगदी जवळून गोळ्या मारलेल्या होत्या आणि ही हत्या पुढच्या काही तासातच लखनौ ते दिल्लीपर्यंत सगळं काही हादरून टाकणारी होती. तर मृतदेहाच्या बाजूलाच मधुमिताची बहीण निधी बसलेली होती आणि त्यांच्या घरचा नोकर देशराजसुद्धा तिथं बसलेला होता आणि त्यानंच पोलिसांना कॉल करून सांगितलं होतं. आता सुरुवातीला मधुमिता शुक्लाबद्दल पोलिसांना जास्त माहिती नव्हती. पोलिसांना वाटलं की कोणीतरी साधारण मुलगी आहे, पण ती इतकी फेमस आहे हे मात्र नंतर समोर आलेलं होतं.
आता पोलिसांनी ती बहीण निधी आणि देशराज यांची चौकशी करायला सुरुवात केली, विचारपूस त्यांच्याकडे केली होती. त्यावेळेस त्यांनी दोघांनी सांगितलं की दोन लोक घरामध्ये आले होते आणि देशराज जो आहे तो चहा बनवायला दुसऱ्या खोलीमध्ये गेला होता. निधी जी आहे ती तिच्या रूममध्ये बसलेली होती का तिच्या रूममध्ये होते आणि तेवढ्यात गोळी झाडल्याचा आवाज आला आणि त्यामुळे ते दोघंही धावत आले. त्यांनी बघितलं मधुमिता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि दोन मारेकरी दरवाजा बाहेरून बंद करून मोटारसायकलवरून पसार झालेले आहेत. आता पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे, कायदेशीर कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि खोलीतून मधुमिताचा एक मोबाईलसुद्धा सापडलेला होता आणि एक डायरी तिथं सापडली होती. आता खोलीमध्ये मधुमिताचे काही पत्र होते, त्याच्यानंतर तिने वि परदेशामध्ये ती फिरायला गेली होती त्याची तिकीटं होती, महागडे गिफ्ट होते, हॉटेलची बिलं होती आणि डायरीमध्ये एका मंत्र्याचा उल्लेख केला होता. त्याचबरोबर ती डायरीमध्ये अजून बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या होत्या. निधीनं त्यावेळेस सांगितलं की मधुमिता ही कवयित्री आहे, ती फेमस कवयित्री आहे. आता पोलिसांनी मग मधुमिताचा फोन जो आहे तो तपासला, डायरी तपासली, त्याच्यामध्ये मोठमोठे राजकीय नेते, मंत्री, आमदार, खासदार, कामदार, नामदार या सगळ्यांचे फोन नंबर, मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक तिच्याकडे होते. आता या घटनेचं गांभीर्य मोठं होतं कारण ही एक हाय प्रोफाईल केस असण्याची शक्यता होती. आता पोलीस, वरिष्ठ पोलीस पण त्या ठिकाणी दाखल झाले होते आणि या सगळ्यामध्ये निधीनं धक्कादायक खुलासा केलेला होता. मधुमिता ही सात महिन्याची गर्भवती होती आणि तिचं लग्न झालेलं नव्हतं. आता हे बाळ कोणाचं होतं तर ते बाळ होतं उत्तर प्रदेशमधील सरकारमधील एक मंत्री amarmani tripathi यांचं. हे सगळं निधीनं पोलिसांना सांगितलं. आता मात्र हा धक्का होता कारण ही माहिती पोलिसांनी गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केला होता, कारण एका मंत्र्याचं नाव त्या ठिकाणी आलं होतं आणि हा एक मोठा बाहुबली मंत्री होता. पण ती बातमी पत्रकारांपर्यंत कशी का होईना ती पोहोचली आणि दुसऱ्या दिवशी पेपरला, टी व्हीला सगळीकडे बातम्या आल्या, amarmani tripathi यानं हे सगळं केलेलं असावं असं त्यामध्ये आलं होतं. आता amarmani tripathi नक्की कोण होते तर हे मूळचे गोरखपूरचे. सुरुवातीला हरिशंकर तिवारी यांच्याबरोबर तिथे काम करत होते आणि राज्य पोलिसांमध्ये त्यांचं एक गुन्हेगार म्हणून नाव होतं आणि अनेक ठिकाणी त्यांनी काही काही असे गुन्हे केलेले होते. नंतर मग त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर एक मोठा नेता म्हणून ते पुढं आले होते. एकोणीसशे एटी नाईन, एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार दोन या साली झालेल्या निवडणुकांमध्ये महाराजगंज या ठिकाणचं लक्ष्मीपूर या मतदारसंघामधून विधानसभेमधून ते आमदार झालेले होते, निवडून आलेले होते. आता उत्तर प्रदेश बी एस पी सरकारमध्ये ते एक मोठे नेते आणि मंत्री होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार या काळामध्ये कल्याणसिंग सरकारमध्ये, त्याचबरोबर ते रामप्रकाश गुप्ता आणि राजनाथ सिंग यांच्या सरकारमध्ये सुद्धा ते मंत्रिपदी होते. अशा पद्धतीचं ते मोठं व्यक्तिमत्व होतं. आता amarmani tripathi हे फार कमी बोलायचे, मात्र ते आपलं म्हणणं हे असं मांडायचे की त्या शब्दाला मोठी किंमत असायची आणि मायावतीसुद्धा यांना फार मानायच्या. तर अशा पद्धतीनं हा बाहुबली नेता होता. याच नेत्याचं नाव समोर आलं होतं आणि हत्येचा तपास सुरू झाला होता. मृतदेह दुसऱ्यांदा पोस्टमार्टमला पाठवण्यात आला होता. कारण सुरुवातीला पोस्टमॉर्टम केलं, त्याच्यामध्ये काही गोष्टी उघड झाल्या नव्हत्या. दुसऱ्यांदा ते पाठवलं आणि अर्भकाचं डी एन ए जे आहे त्याचे नमुने घेण्यात आले होते आणि हे सुरक्षित ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. आता याच्यामध्ये धक्कादायक बाब समोर आली होती की शवविच्छेदन कक्ष कक्ष होता, पोस्टमार्टमचा कक्ष होता, त्यामध्ये amarmani tripathi आपल्या लोकांना घेऊन पूर्ण वेळ पोस्टमार्टम होईपर्यंत थांबला होता अशी माहिती समोर येते. आता या हत्येचा तपास जो आहे तो C B C I D यांच्याकडे देण्यात आला होता. आता या सगळ्या तपासामध्ये सी बी सी I डीचे जे अधिकारी होते ते अधिकारी हा मंत्री जो आहे amarmani tripathi याच्या घरी चौकशी करायला गेले होते की बाबा हे नक्की काय आहे, तुमचं नाव आलंय वगैरे वगैरे. पण तो एवढा मोठा नेता होता की त्यानं लगेच आपले सूत्र हरवले, फोन बिन फिरवले आणि त्याच्यानंतर ते दोन अधिकारी जे होते चौकशी करायला गेलेले त्यांना कामावरून काढण्यात आलं किंवा त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. आणि या कारणामुळे सुद्धा हे प्रकरण जे आहे ते वर्तमानपत्र आणि वृत्तवाहिन्यांची एक मुख्य बातमी बनून गेलेलं होतं. त्याच्यानंतर मग मधुमिताची बहीण निधी जे आहेत त्यांनी मधुमिताच्या हत्येच्या तपासासाठी अनेक कष्ट घेतले होते. नेत्यांच्या घरी चकरा मारल्या होत्या, पंतप्रधानांच्या घरी फेऱ्या मारल्या होत्या, मीडियामध्ये सुद्धा त्या बातम्या दिल्या होत्या. सी बी आयची चौकशीची मागणी त्यांनी केली होती आणि यानंतर सतरा मे दोन हजार तीन रोजी सी बी आयकडे ही टीम म्हणजे ह्याची सगळी तपासणी जी आहे ती दिलेली होती. आणि या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून मायावतींनी पण नंतर amarmani tripathi यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढलेलं होतं. पण त्यांनी बाहेर काढण्याच्या अगोदरच राजीनामा दिला होता. मात्र हा सगळा त्यांचा स्टंट होता. मायावतींनी त्यांना पदावरून काढलेलं होतं. आता amarmani tripathi यांनी आपलं म्हणणं जे आहे ते ठामपणे मांडून ते दुसऱ्याच्या गळी कसं उतरायचं याच्यामध्ये ते तरबेज होते, यांना ते जमत होतं. आणि आता हे सगळं होतं कारण तो राजकीय पुढारीच होता. आता इकडं डी एन ए तपासल्यानंतर सी बी आयनं या प्रकरणामध्ये दोन हजार तीनच्या सप्टेंबरमध्ये amarmani tripathi यांना अटक केली होती, ताब्यात घेतली होती. आता हा सगळा प्रकार नक्की काय होता, तर हा राजकीय नेता आणि ती कवयित्री होती, यांच्यामध्ये काय संबंध होते, तर साधारणपणे दोन हजार साली मधुमिता हिचं दिल्लीमध्ये एका कविताचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला amarmani tripathi, त्यांची आई सावित्री मणी आणि त्यांच्या दोन मुली यांच्याबरोबर ती ओळख झालेली होती. आता अमरमणी यांचं कुटुंब देखील लखनौच्या आसपास राहणारं होतं आणि त्यामुळे मधुमिताची यांच्याबरोबर ती चांगली नाळ जुळलेली होती. आणि मधुमिता जी आहे ती त्यांच्या घरी जायची, त्यांना भेटायची किंवा त्यांची आई जी आहे त्या आईला भेटायची, आई इकडे यायची, अशा पद्धतीने एकदम चांगले संबंध निर्माण झाले होते. आणि याच काळामध्ये मग पुन्हा amarmani tripathi आणि madhumita shukla यांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली होती. आणि हे म्हणजे असं हे सगळं घरगुती रिलेशन चालू झालेलं होतं. सुरुवातीला कोणाला काही शंका येत नव्हत्या. आणि अमरमणीनं हिला काही भाषणाच्या ओळी वगैरे लिहून दे, भाषणं लिहून दे वगैरे असं सांगितलं होतं. आणि या निमित्ताने मग अजूनच भेटीगाठी वाढल्या आणि हे एकमेकांच्या फार जवळ आले. आणि आता ह्या जवळ आल्यानंतर मग यांच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले होते.
आता याच्यामध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले, नंतर ती गर्भवती झाली, त्याच्यानंतर ते एकदा मूल पाडलं, दोनदा मूल पाडलं, असं दोन तीन वेळा झालेलं होतं. आता ह्या सगळ्या यांच्या लफड्याची कल्पना ज्यावेळेस amarmani tripathीची बायको, त्यांचं नाव आहे मधुमणी, तर यांना कळलेली होती. आता आपला नवरा एका कवयित्रीच्या नादी लागला हे कळल्यानंतर मात्र त्या नवरा बायकोमध्ये भांडण सुरू झालं होतं, वाद सुरू झाला होता, पण तरीसुद्धा यांच्यामध्ये भेटाभेटी मात्र चालू होत्या. आता यावेळेस मग त्या पत्नीनं त्या मधुमतीला जाऊन भेटली, मधुराणी मधुमतीला भेटली, तिला सांगितलं की तू माझ्या संसारात विष कालवू नको वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस त्यांच्या दोघींचं पण भांडण झालं, तरीसुद्धा तरीसुद्धा ती आणि हा यांच्यामधले संबंध मात्र चालूच होते, कवयित्री आणि यांचे संबंध चालूच होते. अशा पद्धतीनं हे सगळं चाललं आणि आता ती तिसऱ्यांदा गर्भवती होती आणि यावेळेस मधुराणीला प्रचंड राग आला होता आणि मधुराणीनं त्या मधुराणी त्रिपाठीनं मग आपल्या जवळच्या लोकांना सांगून तिला मारण्याचा कट रचलेला होता. आता ही माहिती अमरमणीला सुद्धा देण्यात आली होती. तर त्यावेळेस अमरमणीनं पण हिला गर्भपात कर म्हणून सांगितलं, ती ऐकत नव्हती आणि त्याच्यामुळे मग अमरमणीसुद्धा बायकोच्या कटामध्ये सामील झाला आणि नऊ मे दोन हजार तीन रोजी मधुमिताची मधुराणीनं आपल्या नातेवाईक रोहित चतुर्वेदी आणि त्याचा साथीदार यांना सुपारी देऊन गोळ्या झाडून हत्या घडवलेली होती. आणि त्याच्यानंतर अमरमणीनं संपूर्ण प्रकरण जे आहे ते वेगळं आहे, आपलं कुठं नाव येणार नाही अशा पद्धतीनं प्लॅन केलं होतं, पॉवर वापरली होती. पण तरीही सी बी आयनं यांची डी एन ए चाचणी केली आणि सी बी आयनंच या प्रकरणी सप्टेंबर महिन्यामध्ये amarmani tripathi पत्नी म मधुमणी त्रिपाठी यांना अटक केली होती. आता अमरमणी यांनी स्वतःला निर्दोष दाखवण्यासाठी अनेक खोटे पुरावे निर्माण केले होते. मधुमिता हिचं लग्न झालेलं दाखवलं होतं. दोन हजार दोनमध्ये मधुमिताचं लग्न I I टीमध्ये कानपूरमध्ये शिकणाऱ्या एका तरुणाबरोबर ती नोव्हेंबर दोन हजार दोनमध्ये झालेलं असं त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला होता. आणि यासाठी हॉस्टेलमधील एका मुलाचं अपहरणसुद्धा करण्यात आलं होतं. त्याला धमकी देऊन घाबरवून त्याला साक्षीदार बनवण्यात आलं होतं. लग्न सिद्ध करण्यासाठी मधुमिताचे खोटे call details C C B आयकडे देण्यात आले होते आणि मधुमिताची एका मुलाबरोबर ती I I टीच्या कवी संमेलनासाठी सतत फोन व्हायचे, तर त्याचाच आधार घेऊन यांनी हे सगळं प्रकरण समोर आणलेलं होतं किंवा ते बनवण्याचा प्रयत्न केला होता. अनेक खोटे साक्षीदार उभे केले होते. मात्र सी बी आय यां ह्या संस्थेनं सगळं काही खोटं पाडलं होतं. आता हे सगळं जे आहे ते अमरमणी रचत होता हे सगळ्यांना माहीत होतं आणि अटकेच्या काही आठवड्यानंतरच त्यानं अलाहाबाद उच्च न्यायालयामधून जामीन मिळावा यासाठी अर्ज केला होता आणि यावेळेस त्या निधीनं त्याला विरोध केला होता आणि तिनं सांगितलं होतं की हा बाहेर आल्यानंतर मग अजूनच पुरावे फोडण्याचा प्रयत्न करेल वगैरे वगैरे आणि त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी जामीन नाकारण्यात आला आणि याची ट्रान्सफर ही दुसऱ्या राज्यात करावी असं पण सांगितलं आणि त्यानंतर मग या केसची ट्रान्सफर उत्तराखंड न्यायालयामध्ये केलेली होती. आता सर्वोच्च न्यायालयानंतर आता अमरमणी याचा जामिनाचा अर्ज अर्जसुद्धा रद्द केलेला होता. आता देहरादूनच्या सी बी आय कोर्टानं चोवीस ऑक्टोबर दोन हजार सात रोजी amarmani tripathi, त्याची पत्नी madhumani tripathi आणि रोहित चतुर्वेदी, संजय राय यांच्यासह सहा आरोपींना दोषी ठरवलं आणि मधुमती आणि amarmani tripathi सॉरी मधुमनी आणि अमरमणी या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावली. आता दोन हजार सातला जेलमध्ये राहून आमदारकीसाठी हे अपक्ष उभे राहिले आणि निवडूनसुद्धा आलेले होते आणि कौशल किशोर यांच्या विरोधात वीस हजार मतांनी त्या ठिकाणी amarmani tripathi निवडून आले होते. आता तुम्हाला असं वाटेल की शिक्षा झालेली आहे, न्याय मिळाला, पण तसं झालेलं नव्हतं. ही शिक्षा जरी झाली असली अमरमणीला तरीसुद्धा दोन हजार बारापर्यंत अमरमणी पतीपत्नी जे आहेत ते उत्तराखंडाच्या तुरुंगामध्ये राहिले होते. त्यानंतर अमरमणी यांनी सूत्र हलवली आणि त्यानंतर दोघंही त्यांचं गाव जे आहे गोरखपूर त्याच्या जवळच्या तुरुंगामध्ये आलेले होते आणि त्यानंतर त्यांची नाटकं सुरू झाली होती. एकदा गोरखपूरच्या जेलमध्ये दोघंही पती पत्नी ही रॉक कन्सर्ट करताना पकडलेली होती आणि पोलिसांनी त्यांच्याशी हातमिळवणी करून किंवा पोलिसांशी त्यांनी हातमिळवणी करून त्यांची मौज मजा वगैरे चाललेली होती. दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या दहा वर्षाच्या काळामध्ये फक्त साडेआठ वर्ष त्यांनी तुरुंगामध्ये काढलेली होती. रुग्णालयामध्ये मजेत राहिलेले होते. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेराला आधी मधुमनी गोरखपूरच्या बी आर डी कॉलेज जे आहे त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये दाखल झाले आणि पुढच्याच पंधरा दिवसामध्ये तेरा मार्च दोन हजार तेवीस दोन हजार तेराला amarmani tripathi त्याच त्याच रुग्णालयामध्ये दाखल झाला आणि रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार चालू झाले. पण शेवटपर्यंत दोघांना काय आजार होता हे कोणाला कळलेलं नव्हतं आणि दोघंही त्या रुग्णालयाच्या डिलेक्स रूममध्ये राहत होते आणि सोळा नंबरची ती रूम होती. अगदी मजेमध्ये मस्त सगळं सगळं त्यांना जे काही खायला प्यायला, टी व्ही, बाकी सगळ्या गोष्टी त्यांना मिळत होत्या. आणि ह्या सगळ्यांमध्ये जवळजवळ दहा वर्षामध्ये फक्त सोळा महिने यांनी गोरखपूरच्या तुरुंगामध्ये काढले होते. म्हणजे एवढ्या वर्षाची शिक्षा झाली त्याच्यामध्ये फक्त सोळा महिन्याची शिक्षा झाली. बाकी सगळं मस्तपैकी आरामशीर खाणंपिणं सगळं जागेवरती, मनोरंजनाची साधनं, लोकं येतात भेटतात वगैरे वगैरे सगळं झालेलं होतं. आता दोन हजार एकोणीसमध्ये अमरमणीच्या मुलीचा साखरपुडा होता. साखरपुडा दिल्लीमध्ये करायचं ठरवलं होतं, पण आई आणि वडील तुरुंगामध्ये होते आणि अमरमणी आणि मधुराणी यांना पेरोलसाठी त्यांनी अर्ज केला होता, पण तो अर्ज कोर्टाने फेटाळला आणि त्यामुळे मग अमरमणीनं रुग्णालयात भरती होण्याचं नाटक केलं आणि चांगले उपचार मिळावेत म्हणून दिल्लीच्या एम्समध्ये उपचार करावे लागतील असं दाखवलं आणि त्याच्यानंतर मग तो दिल्लीला त्या ठिकाणी गेला आणि तिथं मग गुपचूप साखरपुडा वगैरे उरकून घेतलेला होता. आता पण आजार काय होता ते मात्र कोणाला कळलेलं नव्हतं.
तर यावरती अनेक प्रश्न निर्माण झाले, मात्र कोर्टापर्यंत उत्तर काय पोहोचलं नव्हतं. आणि नंतर चांगल्या वागणुकीसाठी चौदा वर्ष तुरुंगामध्ये शिक्षा भोगून नंतर amarmani tripathi आणि मधुराणी त्रिपाठी मधुमणी त्रिपाठी हे दोघंजण शिक्षा भोगून त्यांना काही शिक्षा माफ करण्यात आली होती आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी त्यांना सोडण्यात आलं होतं. आता या तारखेला निधी शुक्ला पुन्हा कोर्टामध्ये जाऊन त्यांचा त्यांना सोडले ते रद्द करावं, त्यांची शिक्षा जी रद्द केली ती रद्द करू नये अशा पद्धतीची याचिका दाखल कर म्हणजे दाखल करणार होत्या. मात्र त्यापूर्वीच चोवीस ऑगस्टला पती पत्नींना सोडून देण्यात आलं होतं. म्हणजे दोन हजार सात ते दोन हजार तेवीस पर्यंत तुरुंगामध्ये त्याच्यामधले फक्त काही दिवस काही महिने त्यांनी शिक्षा भोगलेली होती आणि नंतर मग जे काही त्यांना राजकीय खेळी खेळायच्या त्या सगळ्या खेळी त्यांनी खेळलेल्या होत्या आणि नंतर ते बाहेर आलेले होते. आता याच्यामध्ये निधी शुक्लानं पुन्हा याचिका दाखल केली होती की शिक्षा व्यवस्थित भोगली नाही, त्यांना कुणी कुणी मदत केली त्याच्याबद्दल किंवा डॉक्टरांची वगैरे चौकशी झाली पाहिजे अशा पद्धतीनं तिनं चौ मागणी केलेली होती. पण तरीही हे दोघं नवरा बायको नंतर तिथून बाहेर पडलेले होते. तर अशा पद्धतीचा होता madhumita shukla यां हत्याकांडाचा हा प्रकार. तर दोन हजार तीनमध्ये लव, सेक्स, धोका, हत्या आणि अन्य आरोपींच्या शिक्षेच्या नावावरती मजा, अय्याशी हे सगळं चालू होतं. आणि आजही निधी शुक्ला जी आहे ती कोर्टाच्या आणि राजकारण्यांच्या चकरा मारते आहे. गुन्हेगार गुन्हा करूनही मौजमजा करतो आहे आणि पीडित असूनही सामान्य लोकांना मात्र दुसऱ्याचे उंबरे झिजवावे लागत आहेत आणि न्यायासाठी कटोरा पसरावा लागतोय. आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.